स्वागत आहे. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांच्या मनात येत असेल, विशेषतः जे शहरांमध्ये राहतात. प्रश्न हा आहे की शहरं आपल्याला घडवतात की आपलं काहीतरी हिरावून घेतात? आणि याच प्रश्नाच्या अगदी मुळाशी घेऊन जाणारी एक अप्रतिम कविता आज आपल्या सोबतीला आहे. प्रसिद्ध कवी वसंत आबाजी डहाके यांची समुद्र कोंडून पडलाय.
हो, आणि डहाकेंची कविता निवडणं हे खूप महत्वाचं आहे, कारण त्यांच्या लिखाणाचा म्हणजे मूळ गाभाच हा आहे. आजची व्यवस्था, हे शहरीकरण, हे माणसाच्या जगण्याला कसं आतून पोखरतंय याबद्दलची एक अस्वस्थता त्यांच्या प्रत्येक शब्दात जाणवते. ते फक्त असं वरवरचं वर्णन करत नाहीत, तर त्या सगळ्याचा आपल्या मनावर, आपल्या अस्तित्वावर काय परिणाम होतो हे ते नेमकेपणाने टिपतात.
चला तर मग या कवितेच्या विश्लेषणातून आपल्या स्रोतांच्या आधारे काहीतरी नवीन शोधण्याचा प्रयत्न करूया. ही कविता फक्त काही ओळी नाहीत, तर मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या अनुभवाचा आरसा आहे. कवितेची सुरुवातच इतकी इतकी धक्कादायक आहे की विचार करायला भाग पाडते. समुद्र कोंडून पडलाय गगनचुंबी इमारतींच्या गजाआड. खरं सांगायचं तर ही ओळ वाचून माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. समुद्रासारखी अथांग अमर्याद गोष्ट ती कोंडली जाऊ शकते?
आणि तुमचा हा प्रश्नच या कवितेचं खरं सामर्थ्य आहे. कवीने इथे अशक्य वाटणारी कल्पना मुद्दाम मांडली आहे, कारण इथे समुद्र म्हणजे फक्त खवळलेला लाटा आणि पाणी नाही. स्रोतानुसार इथला समुद्र म्हणजे आपलं जीवन, आपली चेतना, आपली ऊर्जा, जी मुळात अमर्याद आहे, अथांग आहे. आणि गगनचुंबी इमारतींचे गज म्हणजे या शहराने आपल्या भोवती उभी केलेली बंधनं. आणि ही फक्त कॉन्क्रीटची बंधनं नाहीत, तर वेळेची, कामाची, नात्यांची, अपेक्षांची बंधनं आहेत.
म्हणजे ही घुसमट फक्त समुद्राची नाही, तर शहरातल्या प्रत्येक माणसाची आहे, जो रोज सकाळी उठून लोकलच्या गर्दीत स्वतःला कोंबतो, ऑफिसच्या क्युबिकलमध्ये स्वतःला बंद करून घेतो आणि रात्री थकून घरी परततो. त्याची ती अथांग ऊर्जा या शहरी चौकटीत अडकून पडलीय. आणि ही अवस्था समुद्राच्या पुढच्या वर्णनातून अधिक स्पष्ट होते. तो संत्रस्त वाटतो, संध्याकाळी पिंजारलेली दाढी झिंजा. हे वाचल्यावर माझ्या डोळ्यासमोर समुद्र नाही, तर दिवसभर राबून थकलेला, वैतागलेला माणूस येतो.
अगदी. हे मानवीकरण खूप प्रभावी आहे. पिंजारलेली दाढी, झिंजा हे शब्द केवळ बाह्य अव्यवस्थेचे नाहीत, तर आतमध्ये माजलेल्या गोंधळाचं, मानसिक विस्कळीतपणाचं प्रतीक आहेत. आणि पुढची ओळ बघा, त्याच्या डोळ्यात उतरत येतं थकव्याचं आभाळ. काय सुंदर कल्पना आहे. थकवा सुद्धा किती, तर आभाळा एवढा, अमर्याद. म्हणजे त्याची घुसमट आणि त्याचा थकवा दोन्हीही त्याच्या मूळ स्वरूपासारखेच अथांग आहेत.
आणि या अवस्थेत तो काय करतो? तो तिथल्या तिथे थांबत नाही, तो मनाने फिरायला लागतो. समुद्र अस्वस्थ होऊन जातो शहराच्या आयुष्याच्या विचाराने. तेव्हा तो मनातल्या मनातच मुक्त होऊन फिरू लागतो शहरांतल्या रस्त्यांवरून, वस्त्यांमधून.
हे खूप मार्मिक आहे. शारीरिकदृष्ट्या तो बंदिस्त आहे, पण मन कुठेतरी पळायचा प्रयत्न करतोय, सुटकेचा प्रयत्न करतोय.
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण याला एक दुसरी अधिक दुःखद बाजू आहे. तो मनाने मुक्त होऊन कुठे फिरतोय? तर त्याच शहरात, त्याच रस्त्यांवर, त्याच वस्त्यांमधून जिथे तो मुळात कोंडला गेलाय. म्हणजे त्याची सुटकासुद्धा आभासी आहे. तो त्याच चक्रात फिरतोय. रात्री उशिरापर्यंत स्टेशनवरच्या बाकावर एकटा बसून राहतो. विचार करा, शहरात लाखो लोकांची गर्दी आहे, पण तो एकटा आहे. हेच शहराचं खरं रूप आहे, गर्दीतलं एकटेपण.
आणि हा एकटेपणा, ही हताशा तेव्हा अजूनच गडद होते जेव्हा त्याची नजर शहराच्या भविष्यावर, म्हणजे मुलांवर पडते. इथे कवी दोन टोकाची चित्र आपल्यासमोर उभी करतात, एक श्रीमंतीचं आणि एक गरिबीचं. पण दोन्ही चित्रांमध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे हरवलेलं बालपण. पहिलं चित्र आहे 32व्या मजल्यावरच्या मुलाचं.
हो, आणि त्या ओळी अशा आहेत, हताशपणे पाहत असतो समोरच्या 32व्या मजल्यावरील मुलाकडे, ज्याचं बालपण उंचच उंच पण अरुंद झालंय आणि त्याची त्याला कल्पनाच नाही. उंच पण अरुंद हे शब्द वरवर विरोधाभासी वाटतात, पण त्यात खूप खोल अर्थ दडला आहे.
उंच पण अरुंद हे शब्द ऐकल्यावर मला तर एक प्रकारची घुसमट जाणवते. सगळं काही असूनही काहीतरी महत्त्वाचं गमावल्यासारखं वाटतं. भौतिकदृष्ट्या तो खूप उंचीवर आहे, पण अनुभवांचं काय?
बरोबर. आणि हीच घुसमट त्या मुलाला जाणवत नाहीये, ही त्याहून मोठी शोकांतिका आहे. कवी इथे भौतिक उंची आणि भावनिक किंवा अनुभवांची खोली यातील विरोधाभास मांडतायत. आजच्या भाषेत सांगायचं तर हे ओव्हर स्केड्युल्ड चाइल्डच्या संकल्पनेशी थेट जुळतं. मानसशास्त्रज्ञ सांगतात की मुलांच्या निरोगी विकासासाठी मोकळा वेळ, अनियोजित खेळ, मित्रमैत्रिणींसोबत हुंदडणं हे अत्यंत आवश्यक असतं. या मुलाकडे महागडी खेळणी असतील, गॅजेट्स असतील, पण त्याला मातीत खेळण्याचा, झाडावर चढण्याचा, पावसात भिजण्याचा अनुभव नाही. त्याचं जग त्या बाल्कनीपुरतं अरुंद झालंय. कवीने अनेक दशकांपूर्वीच या धोक्याची सूचना दिली होती.
आणि या चित्राच्या दुसऱ्याच क्षणी कवी आपल्याला जमिनीवर आणतात, 32व्या मजल्यावरून थेट स्टेशनवरच्या बाकावर. त्याला आठवतं त्याच्याच शेजारी पाय मुडपून कसंबसं झोपलेलं एखादं मूल, ज्याचं बालपण स्टेशनवरल्या बाका एवढं. हे वर्णन खरंच काळीज चिरणारं आहे. एकाचं बालपण आलिशान घरात अरुंद झालंय, तर दुसऱ्याचं बालपण एका बाका एवढ्या जागेत आक्रुसून गेले.
ही तुलनाच या कवितेचा कणा आहे. एकाचं बालपण सोन्याच्या पिंजऱ्यात बंद आहे, तर दुसऱ्याचं उघड्यावर असुरक्षित आहे. दोन्ही मुलं व्यवस्थेची बळी आहेत. आणि इथे कवी एक महत्वाचा प्रश्न विचारतात की त्या बाकावरच्या मुलाला त्याची त्याला कल्पना असावी किंवा नसावी, म्हणजे त्याला तरी कळतंय का की तो काय गमावतोय, की जगण्याची लढाईच इतकी मोठी आहे की बालपण म्हणजे काय याचा विचार करायलाही त्याला उसंत नाही.
पण इथे एक विचार मनात येतो.
शहरात निदान त्या मुलाला दोन वेळेच्या जेवणाची संधी तरी मिळू शकते, जी गावात कदाचित मिळाली नसती. शहरं संधी देतात असं आपण नेहमी म्हणतो. याबद्दल कवीचं काय म्हणणं असेल?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, पण मला वाटतं की ही कविता आर्थिक विश्लेषणाच्या पलीकडे जाते. कवी शहराची संधी नाकारत नाहीत, पण ते त्या संधीसाठी मोजाव्या लागणाऱ्या किमतीवर बोट ठेवतात. आणि ती किंमत आहे नैसर्गिक सहजता, मोकळेपणा आणि निरागसता गमावणं. मग ते श्रीमंत मुलाच्या बाबतीत असो वा गरीब, दोघांचंही बालपण शहरी आहे, म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते अपुरं, कृत्रिम आणि मर्यादित आहे.
आणि हे सगळं पाहून समुद्राची, म्हणजे आपल्या आतल्या ऊर्जेची, जीवनाची काय प्रतिक्रिया असते? तो काहीच करू शकत नाही. तो फक्त खिन्न हसतो आणि शिणलेल्या पापण्या मिटून घेतो. हे हसू विजयाचं नाही, आनंदाचं नाही, ते हताशेचं, पराभवाचं हसू आहे. जणू काही त्याला कळून चुकलंय की तो या व्यवस्थेपुढे काहीच करू शकत नाही.
हे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन असा असू शकतो की ते केवळ हताशेचं हसू नाहीये, त्यात एक प्रकारची कटू जाणीव आहे. बघा, तुम्ही तुमच्या प्रगतीच्या नावाखाली काय करून ठेवलंय, असं ते हसू सुचवतं. पापण्या मिटून घेणं म्हणजे दुर्लक्ष करणं नाही, तर ते दुःख आतल्या आत साठवून घेणं आहे, कारण पुढच्याच ओळीत त्याच्या चिंतेचं खरं कारण स्पष्ट होतं.
बरोबर. हे खिन्न हसू फक्त त्या दोन मुलांसाठी नाहीये, त्याची चिंता खूप मोठी आहे. कवितेची शेवटची ओळ ती सगळं काही सांगून जाते. त्याला काळजी वाटते साऱ्यांच्याच बालपणाची वयस्कांच्या शहरांतील. ही एकच ओळ या कवितेचा संपूर्ण आत्मा आहे. वयस्कांच्या शहरांतील बालपण.
हो, कारण हे शहर मोठ्यांनी, त्यांच्या सोयीने, त्यांच्या गरजांनी आणि त्यांच्या महत्वाकांक्षांनी घडवलेलं आहे. शहराची रचना बघा, उंच इमारती, वेगात धावणाऱ्या गाड्यांचे रस्ते, ऑफिस कॉम्प्लेक्स, मॉल्स, हे सगळं मोठ्यांच्या जगाचा भाग आहे. यात मुलांसाठी जागा कुठे आहे? त्यांची खेळण्याची मैदानं कुठे आहेत? त्यांचं बालपण एकतर फ्लॅटच्या चार भिंतीत, नाहीतर रस्त्यावरच्या असुरक्षिततेत कोंडलं जातंय. समुद्राची म्हणजे जीवनाची खरी अस्वस्थताच हीच आहे.
म्हणजे आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता की शहर आपल्याला घडवतं की बिघडवतं, त्याचं उत्तर या कवितेतून मिळतंय. शहर आपल्याला भौतिकदृष्ट्या घडवत असेल, पण ते आपल्या आतला समुद्र कोंडून टाकतं. आपल्यातला मोकळेपणा, सहजता आणि निसर्गाशी असलेलं नातं हिरावून घेतं.
अगदी. ही कविता आपल्याला आरसा दाखवते. ती आपल्याला प्रगतीच्या व्याख्येवर पुन्हा एकदा विचार करायला लावते. ज्या प्रगतीत मुलांचं बालपणच सुरक्षित आणि मोकळं नसेल, ती प्रगती खरोखरच प्रगती आहे का? समुद्राची घुसमट ही खरं तर आपल्या सगळ्यांचीच घुसमट आहे, जी आपण रोजच्या धावपळीत विसरून जातो किंवा त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो. डहाके त्या घुसमटीला आवाज देतात.
तर आज आपण वसंत आबाजी डहाके यांच्या समुद्र कोंडून पडलाय या कवितेच्या माध्यमातून शहरी जीवनाचा एका मोठ्या सत्याला सामोरे गेलो.
समुद्राचं प्रतीक वापरून कवीने जीवनाची विशालता आणि शहरी जीवनाची मर्यादा यातील संघर्ष किती प्रभावीपणे मांडला आहे. उंच इमारती आणि स्टेशनवरचा बाक ही दोन टोकाची प्रतीकं वापरून त्यांनी शहरी बालपणाची शोकांतिका आपल्या डोळ्यासमोर उभी केली.
या कवितेवर बोलून झाल्यावर एक विचार मनात घोळतोय. ही कविता काही दशकांपूर्वी लिहिली गेली, जेव्हा कॉन्क्रीटच्या इमारती हे शहरीकरणाचं मुख्य प्रतीक होतं. कवीने त्या भौतिक इमारतींमध्ये कोंडलेल्या समुद्राबद्दल आणि बालपणाबद्दल चिंता व्यक्त केली. पण आजच्या काळात विचार केला तर आपल्यासमोर फक्त कॉन्क्रीटच्याच नाही, तर डिजिटल जगाच्या आणि सोशल मीडियाच्या गगनचुंबी इमारती उभ्या आहेत. मला वाटतं आजचे कवी कदाचित आपल्या स्मार्टफोनच्या स्क्रीनकडे बघून म्हणाले असते की इथे एक नवा समुद्र कोंडला जातोय, ज्याचं जग उंचच उंच पण तितकंच अरुंद आहे. आपली मनं, आपली नाती, आपला संवाद या डिजिटल गजांनाड तर कोंडला जात नाहीये ना, हा विचार ही कविता आज आपल्यासाठी सोडून जातीये.